नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज रोजी उमेद अभियानांतर्गत शिखर महिला प्रभाग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा वैजापूर येथे वैष्णवी लॉन्स पार पडली आहे. सभेसाठी तालुक्याचे माननीय आमदार रमेश पाटील बोरणारे सर उपस्थित राहून महिलांना मार्गदर्शन केले. प्रभागातील महिलांसाठी विक्री केंद्रासाठी इमारत देण्याचे सूचित केले. सोबतच जिल्हा कक्षातील माननीय Khotkar madam, Bibhishan Bhoite sir, Pragya Dabhade madam, Vilas Zalte sir, पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक प्रल्हाद अडसूळ सर, प्रदीप मुंडे सर यांनी महिलांना मार्गदर्शन केले. या सभेसाठी बँकांचे बँक व्यवस्थापक, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तालुका समन्वयक गणेश सूर्यवंशी, प्रभाग संघ आणि ग्रामसंघ अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सर्व समूहातील अध्यक्ष, सचिव, सदस्य, सर्व CRP, LCRP, लिपिका, तालुका कक्षातील सर्व अधिकार कर्मचारी उपस्थित होते. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.